नमस्कार मित्रांनो, स्त्रीचं तुमच्याबद्दल आकर्षण असतं किंवा एखाद्या मुलीचं आकर्षण असतं तेव्हा कोणते संकेत आहेत जे त्या पुरुषांना देत असतात? मित्रांनो, एखादी स्त्री आकर्षित होते तेव्हा तिच्याकडून पण त्या असे काही खास संकेत देत असतात. मित्रांनो, ते तुमच्यावर डिपेंड आहे, तुम्हाला ते संकेत समजतात की नाही. आज आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत की स्त्रीकडून दिले जाणारे संकेत जे की तिला एखादी व्यक्ती आवडते त्यासाठी ती नक्की देत असते. मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो बघा, जेव्हा तिचे फीलिंग्स जास्त असतील तेव्हा ती तिरक्या डोळ्यांनी पाहते आणि जेव्हा तिच्याकडे तुम्ही तिच्याकडे पाहता तेव्हा ती दुसरीकडे पाहण्याचा प्रयत्न करते. तर मित्रांनो, तुमच्यासोबत असं होत असेल तर समजून जा तिला तुम्ही आवडत आहात. एखादी स्त्री पुरुषाकडे अट्रॅक्ट होते तेव्हा त्याच्याकडे पाहून सारखी सारखी स्माईल करते. आता नंबर तीन, ती स्त्री जेव्हा अट्रॅक्ट होते तेव्हा मान तिरकी चोरून चोरून त्या व्यक्तीकडे पाहत असते. मान तिरकी करून पाहत असेल तर ती तुमच्यावरती प्रेम करते. खूप वेळा असं होतं की जी स्त्री बारकाईने पाहते तिला तुम्ही आवडत असता, म्हणजे ती बारकाईने तुम्हाला ऑब्झर्व करत असते. नक्कीच त्या स्त्रीला तुम्ही आवडत असता. ती तुमच्याकडे पाहते, नजर चोरत असेल तर तुम्हाला पाहून केसांवरून हात फिरवत असेल तर ती स्त्री तुमच्याकडे आकर्षित आहे. जेव्हा तुम्ही बोलत असता तेव्हा काही कारण नसताना ती तुम्हाला स्माईल देत असेल तर समजून जा ती तुमच्याकडे अट्रॅक्ट होत आहे. ती स्त्री तुमच्याकडे आकर्षित होत असेल तर बोलण्याने बोलण्याचे छोटे छोटे कारण नक्की शोधत असते, कारण तुमच्याशी बोलणं तिला फार आवडत असतं. मित्रांनो, ती तुमच्याबरोबर तिच्या गोष्टी शेअर करू लागते, समजून जा ती तुमच्यावरती प्रेम करते. सगळ्यात महत्त्वाचं पुरुषांच्या किंवा मुला मुलांच्या हे लक्षात आलं पाहिजे की मुलीचा टाइमपास पण असू शकतो, पण काय माहीत ती फ्लर्ट पण करत असेल. अट्रॅक्शन आहे म्हणजे प्रेम आहे असं नाही मित्रांनो, म्हणून याची पार्श्वभूमी तुम्ही नक्की तपासावी. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद आणि असंच आपल्या चॅनलला भरभरून सपोर्ट करा अशी तुम्हा सर्वांना विनंती करते.